प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सर्व समाज घटकांच्या धार्मिक भावना आणि श्रद्धांना समान सन्मान देत सामाजिक ऐक्याचं आदर्श उदाहरण निर्माण करण्यात आलंय. सर्व जाती धर्माचे नागरिक एकत्र नांदावेत, आपापल्या श्रद्धा परंपरा मुक्तपणानं जपाव्यात आणि परस्पर सौहार्द टिकून राहावे या उदात्त उद्देशानं प्रभागात विविध मंदिरांची तसंच धार्मिक स्थळांची सुयोग्य आणि नियोजनबद्ध स्थापना करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे नागरिकांना आपल्या श्रद्धेनुसार शांततेत पूजा अर्चना करण्यासाठी सुसज्ज, सुरक्षित आणि सन्मानाची जागा उपलब्ध झाली आहे. धार्मिक विविधतेतून सामाजिक एकात्मता जपत प्रभाग क्रमांक नऊ न सलोखा आणि बंधुभावाचा मजबूत संदेश समाजासमोर ठेवलाय. सर्व जाती धर्माच्या नागरिकांना एकत्र करून सामाजिक सलोखा जपताना माणुसकी हाच खरा धर्म असल्याचं उदाहरण माजी विरोधी पक्षनेते राहुलभाऊ भोसले यांनी घालून दिले. म्हणूनच सर्वांना आपलं मानणाऱ्या राहुल भाऊंना मत म्हणजे राष्ट्रवादीच्या घड्याळालाच मत.
महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.